गॅस, पेट्रोल आणि बेरोजगारी ही तर वरचेवर वाढतच आहे. कुठल्याही शासनाचं याकडे एवढं दुर्लक्ष झालेलं आहे की त्यांना मंदिरे इतर गोष्टीवरच जास्त प्राधान्य आहे. शहरातल्या अनेक समस्या आहेत.
हे जे तोडफोडीचं राजकारण करणारे आहेत यांना बरोबर उत्तर देणार आहे.
हे स्पष्ट व्हायले की ते जनतेला काहीच महत्व नाही. प्रत्येक जण आपापली पोळी भाजून घेण्याच्या मागे, जिकडे सत्ता असेल तिकडे पळायचं.
इथला जर कामगार पुणे आणि मुंबई सारख्या ठिकाणावर जाऊन 15,000 रुपयासाठी काम करतोय, तर इथे आपल्याला काहीतरी पाहिजेत ना. आपला जो खासदार आहे संसदेमध्ये किती वेळेस हजर आहे, किती वेळेस कोणी बघितला, कोणी मुद्दा मांडता पाहिला, रोजगाराचा मांडला, शिक्षणाचा मांडला किंवा इथला आर्थिक याचा कुठलाच इथला विकासही झालेला नाही आणि मुद्देही संसदेमध्ये गेलेले नाही.
आपण इथं काही जमलेल्या नागरिकांना याबद्दलचं काय मत आहे ते आपण यांच्याकडून जाणून घेऊया. काय मत आहे आपल्या या खासदारबद्दल? कोण आहेत परभणीचे खासदार?
परभणीचे खासदार संजय जाधव आहेत.
काय त्यांनी काम केले तुम्हाला किती अभिप्रेत आहेत?
त्यांनी सध्या सत्ताधारी पक्षात जरी नसले तर मेडिकल कॉलेजचा एक मुद्दा असेल, 70-30चा मुद्दा असेल, हे दोन त्यांचे उल्लेखनीय कामं मला दिसून आली या 5 वर्षामध्ये, चालू 5 वर्षात.
अजून कोणते काम त्यांनी केले पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
शहरामध्ये आता MIDC आपल्या जिल्ह्यात रेग्युलर व्हायला पाहिजे यासाठी प्रयत्न केले पाहिजेत त्यांनी.
तुमचं काय मत आहे खासदारांबद्दल?
खासदार साहेबांना 70-30 मेडिकल कॉलेज हे करून चांगलं काम केलेलं आहे आणि त्याची लोकप्रतिनिधी चांगलं काम आहे त्याचं. हा एक गठन समजा पक्षासाठी बी चांगलं काम आहे. पुन्हा एक तत्वी महाराष्ट्रात हे लोकप्रिय खासदार म्हणून गाजलेला नामांकित व्यक्तिमत्व उपनेते महाराष्ट्राचे शिवसेनेचे झालेले आहेत. एकमेव उद्धव ठाकरेला कट्टर समर्थन खासदार साहेबाचं आहे. आम्हाला त्याचा अभिमान आहे.
कलम 370 राजीव गांधी यांच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
कलम 370 ते आपल्यासाठी काय फायद्याचं आहे? कलम 370 इथं आपली मराठवाड्याची जनता मरायली, मराठवाड्याच्या जनतेसाठी काय केलं, महाराष्ट्राच्या जनतेसाठी काय केलं? 70-30 आपल्याला 370 आपल्याला काय कामाची ती हटून काय काम काय केलं तिकडं? काय इथंच जनता मरायली ना.
आणि शरद पवार आणि uddhav thackeray एका बाजूला आहेत आणि इकडं तीन पक्षाचे एकत्र आलेत, यामध्ये स्ट्रॉंग कोण राहील असं तुम्हाला वाटतं?
हो हो, शरद पवार आणि उद्धव साहेब स्ट्रॉंग राहतात ना.
आघाडी शिंदे सरकारचं काय राहील म्हणताय?
शिंदे सरकारचं काय आहे, आघाडी जाईल, लोकांचं मन दुखलेलं आहे, ते काय फायदा होणार नाही त्याचा. परभणीत तर काय फायदा होणार नाही, बाकीचं माहीत नाही.
अच्छा,
आता परभणीत तर काही विषय नाही.
तुमचं काय मत आहे त्याबद्दल?
सध्या जी महाविकास आघाडी आहे, शरद पवार साहेब असतील, राहुल गांधींच्या पाठीमागं युवा नेतृत्व आज उभा राहिलेलं आहे. आपण बघतो की भारत जोडो यात्रेमध्ये राहुल गांधींना खूप मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला, ज्यामुळं कर्नाटक राज्य <clears throat> काँग्रेसच्या ताब्यात आलं, त्यानंतर तेलंगणासारखं राज्य काँग्रेसच्या ताब्यात आलं आणि आता येणाऱ्या विधानसभेला महाविकास आघाडीसोबत महाराष्ट्र राहील असे युवकांमध्ये एक आशा आहे. आणि राहिला प्रश्न परभणी लोकसभेचा, तर परभणी लोकसभेमध्ये खासदार साहेबांनी नेहमी शेतकऱ्यांच्या वैयक्तिक विषय असतील, त्यानंतर पाठीमागे विद्यार्थ्यांसाठी ज्यावेळेस कंत्राटी भरतीचा होता, त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये जिल्ह्यामध्ये आंदोलन केलं, ज्यामुळे त्या शासनाला तो अध्यादेश पाठीमाग घ्यावा लागला. त्यानंतर युवकांसाठी आणि पाठीमागं मेडिकल कॉलेजचा जो विषय होता परभणी जिल्ह्याचा ज्वलंत विषय मागच्या 30 वर्षापासूनचा, तोही त्यांनी मार्गी लावला आहे. त्यामुळं परभणीची लोकसभेला खासदार साहेब यावं नक्की राहतील.
आपलं काय म्हणणं?
हे जे राजकारण मागच्या काही दिवसापासून BJPनं आणि या शिंदे गटाने केलेलं आहे की एक परंपरा जी होती राजकारणाची ती संपलेली आहे आणि जे लोक होते ज्यांच्या मागं पाठीशी एक विचारधारा होती ती विचारधारा या लोकांनी संपलेली आहे. आता येणारी निवडणूक ही लोकांच्या पर्यंत पोहोचलेली आहे आणि याचा उत्तर प्रॉपररित्या लोक देतील या नेत्यांना. आणि येणाऱ्या निवडणुकीत महाविकास आघाडी हे सक्षम म्हणून या विरोधकांना हे जे धर्माचं राजकारण करणारे आहेत, हे जे तोडफोडीचं राजकारण करणारे आहेत यांना बरोबर उत्तर देणार आहे. राहिला विषय परभणीचा, परभणीत जे मुद्दे आतापर्यंत उपस्थित होते ते तत्कालीन खासदार साहेबांनी एकदम व्यवस्थितरित्या हाताळलेले आहे. तसेच प्रत्येक धर्मांना घेऊन चालण्याचं काम मान्य खासदार साहेबांनी केलेलं आहे. तर येणाऱ्या भविष्यात त्या लोकसभा निवडणुकीत खासदार साहेबांचं वर्चस्व परभणी जिल्ह्यात दिसून येईल. आणि आतापर्यंत खासदार साहेब जे आहे 1 लाखच्या लीडनं आले होते आणि मागच्या वर्षी 45,000च्या लीडनं आले होते. या वर्षी साहेब कमीत कमी 2 लाखाच्या लीडनं ह्या महाविकास आघाडी सरकारमधून निवडून येतील.
आपलं काय मत आहे, कोणत्या मुद्द्यावर ह्या वर्षीच्या या लोकसभेच्या निवडणूक होतील?
या माझंच वैयक्तिक मत असं आहे की <clears throat> हे जे आतापर्यंत जे राजकारण चाललंय हे आपण मागच्या 2 महिन्यामध्ये पाहिलंय की महायुतीने जे फोडाफोडीचं राजकारण केलंय, राष्ट्रवादी पक्ष फोडला, शिवसेना हा पक्ष फोडला, जे जातीवंत शिवसैनिक होते त्यांना कन्फ्यूज केलेलं काम हे आता सध्या भाजपा सरकारने केलेलं आहे. आणि सध्याची जी येणारी निवडणूक आहे ही फक्त जे एकनिष्ठ आहे त्याच्या पाठीशी लोक उभे राहतील आणि जे फोडाफोडी करतात त्यांना त्यांचं स्थान दाखवून देतील.
जे फोडाफोडी करतील त्यांना त्यांचं स्थान दाखवून देईल असं काही नागरिकांचं मत आहे. कोण स्ट्रॉंग राहील, शरद पवारांनी, शिवसेना uddhav thackeray?
सर, जे स्ट्रॉंग कोण राहील ते तर नंतरचा प्रश्न आहे, पण हे स्पष्ट व्हायलंय की ते जनतेला काहीच महत्व नाही. प्रत्येक जण आपापली पोळी भाजून घेण्याच्या मागे आहे. जिकडे सत्ता असेल तिकडे पळायचं. म्हणजे की जो त्यांचा जो कायदा वगैरे असतो आपल्या प्रत्येक पक्षाचा, त्याची गळाचेपी झाली. इथं जे जे लोक आहेत सामान्य नागरिक, यांच्या मताला फक्त 5 वर्षाच्या नंतरच त्यांना जाग येते बाबा हे मतदार आहेत म्हणून. हे झाल्यानंतर ते जे फुटी वगैरे व्हायला आता यातून म्हणजे जनतेचा काय फायदा आहे? प्रत्येक जण फक्त आपलं आपलंच पाहिले की मला सत्ता भेटेल का, मला तिकडे काय मंत्रिपद भेटेल का. म्हणजे आम्ही कोणत्या पक्षाच्या विरोधात नाही ना, सोबत आहे. पण हे असं दिसायला की आम्ही एक सामान्य नागरिक म्हणून कुठेतरी आमचे जे कामं व्हायचे तर काय व्हायचं, एखादी पहिलं शासन एक निर्णय काढते, दुसरं शासन बदललं त्याने त्याच्यावर स्टे आणला, मग ते काम व्हायचं राहून गेलं. तुम्ही MIDC ते मोठा मारुती हा रस्ता होणार होता, तो अजूनही जसाल तसं आहे. तुम्ही ज्या रस्त्याने गेले सर, एवढी धूळ आहे, पाऊस आल्याच्या नंतर तर विचारच करू नका, पण आता सध्या एवढी धूळ आहे की म्हणजे तिथं पाहायचंच काम नाही. काल आम्ही फक्त जाऊन आलो तर सगळ्यांच्या डोळ्यात धूळ, कपडे चांगले घालून सगळ्याच धुळीन माखून गेलेलो आहेत आम्ही.
परभणी लोकसभा मतदारसंघाबद्दल का परभणीचा विकास होत नाही, का परभणीचे लोक त्याला मतदान देतात नेहमी?
परभणीमध्ये मला वाटतं एक भावनिक मतदान चालू जास्त. आता जे खासदाराचे काम आहे ते खासदारांना करायला पाहिजे की धार्मिक काम करायला पाहिजे, हा प्रश्न एक निर्माण होतो. आणि विशेष म्हणजे तुम्ही आता बरेच जणांनी मांडलं की रस्त्याला धूळ आहे किंवा रस्ता बरोबर नाही, हे विशेषतः पहिलं खासदारचं काम नाही आहे. हे खासदारचं काम काय आहे तर आपले प्रश्न संसदेमध्ये मांडणं, त्यासाठी आपण त्यांना नियुक्त करतोय. पण हे जे बेसिक लेवलचे काम आहेत हे जसं की आमदार असतील, महानगरपालिका, हे त्यांचे काम होतं, आपण त्यांना हे करू शकतो. फक्त जे खासदारचं काम आहे, जे इथं मोठे मोठे इंडस्ट्री पाहिजे होत्या त्या नाहीत, म्हणजे तरुणांना रोजगार नाही, शिक्षणासाठी म्हणजे जे आता बाहेरगावचे लोक येतात त्यांना राहण्याची बरोबर म्हणजे हॉस्टेल पाहिजे गव्हर्नमेंट.
नाही, मग यावेळेला खासदार कोण राहील असं वाटतं, कोणत्या पक्षात राहील असं वाटतं?
आता मला वाटतं इथं नवीन पक्ष आपण त्याला संधी द्यायला पाहिजे, कारण तेच ते शिवसेना 25 वर्ष 30 वर्ष ते होतच राहील. ते एक म्हणजे आपण बोललो की बालेकिल्ला आहे, पण बालेकिल्ला काय केलं 25 वर्षामध्ये असा प्रश्न एक होतो. त्यासाठी नवीन आपण पक्षांना संधी द्यायला पाहिजे. तर माझे
परभणी खासदारांनी कोणते प्राधान्याने कामं केले पाहिजे असं तुला वाटतं?
प्राधान्याने इथे इंडस्ट्रीयल पाहिजे. इथला जर कामगार पुणे आणि मुंबईसारख्या ठिकाणावर जाऊन 15,000 रुपयासाठी काम करतोय, तर इथे आपल्याला काहीतरी पाहिजेत ना. इथे इंडस्ट्रीयल पाहिजे, इथे रोजगाराच्या कुठलीच सुविधा नाही. गेले 30 वर्षापासून ही शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, इथे अजूनही इंडस्ट्रीचा मुद्दा जो आहे तसाच आहे. आणि विशेष म्हणजे आपला जो खासदार आहे संसदेमध्ये किती वेळेस हजर आहे, किती वेळेस कोणी बघितला, कोणी मुद्दा मांडता येईल पाहिला, रोजगाराचा मांडला, शिक्षणाचा मांडला किंवा इथला आर्थिकेचा, कुठलाच इथला विकासही झालेला नाही आणि मुद्देही संसदेमध्ये गेलेले नाही.
कोणता मुद्दा असा मानला पाहिजे की जे आपल्याला अति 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 संवेदनशील आहे आपल्या परभणी लोकसभा मतदारसंघासाठी?
आपल्या इथं औद्योगिक, इथे इंडस्ट्रीयल पाहिजे. इथला म्हणजे मराठवाड्यातला आणि खास करून परभणीतलाच रोजगारासाठी भटकत असतो. मुंबई पुण्याला कोण असतं तर परभणीकडे, कुठेही गेलं तर परभणीकडे दिसणार. म्हणजे इथला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा तर इंडस्ट्रीयल आहे, शैक्षणिकसाठी आहे.
राजदादा विटेकर येतील
बदल घडला पाहिजे यावर्षी.
का, कशामुळे बदल घडला पाहिजे?
2 टर्म झाले पण तेवढा विकास मनासारखा असं झाला नाही.
अच्छा, काय विकास झाला पाहिजे असं प्राधान्याने काय केलं पाहिजे खासदारांनी तुला असं वाटतं?
म्हणजे बेसिक गोष्टी केल्या पाहिजे, रस्ते, गावा, म्हणजे प्रत्येक तालुक्याकडे लक्ष दिलं पाहिजे स्पेसिफिक. असं मनासारखा असा विकास घडलाच नाही.
तर खासदार बदलला पाहिजे.
हो, बदलला पाहिजे. राजेश जाधव विटेकर झाले पाहिजे.
हे महत्त्वाचं हे आहे की आम्ही 35 वर्षापासून शिवसेनेचा खासदार पाहतो, पण मराठवाड्यामध्ये सगळ्यात म्हणजे GDP असो, NPR असो, कोणतेही असो, कोणत्याही सर्वेमध्ये सगळ्यात मराठवाडा महाराष्ट्रामध्ये पाठीमागं आहे. आणि जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री दुष्काळामध्ये म्हणतात की आम्ही काही धरणामध्ये मुताव का, तुमच्या इकडे शेतीला पाणी पण मराठवाड्याला पाणी प्यायला पण नाही. हे मराठवाड्याचा दुर्दैव आहे.
नाही, लोकसभेला काय वाटतं तुम्हाला?
या लोकसभेला, हां, लोकसभेचं पण सांगतो मी.
मग
आता महाराष्ट्रामध्ये नाही, ऑल पूर्ण भारताचा जर विचार केला तर जवळपास परभणीमध्ये पेट्रोलचे डिझेलचे भाव सगळ्यात जास्त आहे. तर सेंटरमध्ये हे पॉईंट उचलायला पाहिजे आमच्या खासदारांना, किंवा परभणीचे पेट्रोलचे डिझेलचे भाव का जास्त आहे?
प्राधान्याने कोणता परभणीचा एखादा प्रश्न मिटला पाहिजे?
पेट्रोल डिझेल म्हणजे पब्लिक स्वास्थ्य, पब्लिक स्वास्थ्य म्हणजे समाजामध्ये जे काही बॅकलॉग आहे मराठवाड्याच्या समाजामध्ये बॅकलॉग, शिक्षण असो की इंडस्ट्री म्हणजे एम्प्लॉयमेंट असो, सगळ्यात आम्ही पाठीमागं आहोत. मराठवाड्यातले मुलं पुण्याला जातात कशासाठी? 30,000 रुपयाचा नोकरी करण्यासाठी. आम्हाला इथं 10,000.
नाही, याला खासदार जबाबदार कसं म्हणता येईल?
यस, मराठवाड्यासाठी पाणी द्या, ह्याच्यासाठी पुन्हा जबाबदार राहायला पाहिजे. मी पाणी आणणार का मराठवाड्याला? पश्चिम महाराष्ट्रामध्ये शेतीसाठी पाणी आहे, आम्हाला पिण्यासाठी पाणी नाही. तर काय शिवसेनेचा इथून खासदार नाही का आमदार नाही? खासदारांना कोणती डेव्हलपमेंट आणली या 35 वर्षामध्ये?
मग काय आता एवढा बदल केला पाहिजे असं म्हणतं का?
वर्षानुवर्षे जिल्ह्यानं
नाही, 35 वर्षामध्ये परभणीमध्ये शिवसेनेचा खासदार आहे. एखादा कोणताही केंद्रीय इव्हेंट सांगा की त्यांनी या परभणीच्या जनतेसाठी केलेला आहे, असा कोणताही इव्हेंट सांगता येणार नाही.
काय मत आहे तुझं बाबा परभणी खासदारबद्दल?
नक्कीच मला वाटतंय की जे काही 2024चं इलेक्शन येणार होतं त्याच्याबद्दल मला वाटत होतं की कुठंतरी परिवर्तन होईल. पण जे काय आता राज्य पातळीवर जे काही चेंजेस झाले तर की कुठून एकनाथ शिंदेंनी वेगळी शिवसेना, आपला जिल्हा हा नेहमी शिवसेनेला मानणारा वर्ग आहे. कारण की किती जरी इथे विकासाचा प्रश्न धरला तरी बी शेवटी आपल्या जिल्ह्याचे लोक एकदा निवडणूक झाली की बॉस नाही बॉस नाही बॉस नाही म्हणतात आणि शेवटी काय होते आणि काय नाही की मत इलेक्शनच्या टायमाला बॉसलाच मतदान करतात. आणि पुन्हा एकदा या जिल्ह्यानं कुठंतरी विकासाचा प्रश्न बाजूला ठेवून आपला जिल्हा हा संतांचा धार्मिक गोष्टींना जागणारा जिल्हा आहे. तर माझ्या मते एक असं सांगतो की बाबा किती जरी विकासाचा प्रश्न तुम्ही विरोधकांनी जरी समोर आणला तरी बी जिल्हा हा आपला भावनिक का होऊन आपल्या खासदार संजय जाधवनाच पुन्हा एकदा लोकसभेचं लोकसभेला विजयी करेल.
संघ परभणी आपला, त्या परभणी लोकसभा मतदारसंघात त्या खासदारांनी काय काय काम केले असं तुला वाटतं, किंवा काय केले नाही, किंवा प्रथम कोणते कामं केले पाहिजे असं तुला वाटतं?
हां, नमस्कार, मी आकाश दिगंबरराव रोडगे, मी सेलू तालुक्याचा आहे. मी इथं LLB second इयरला शिक्षण घेतो. तर मी परभणी जिल्ह्याचा नागरिक आहे व परभणी जिल्ह्यामध्ये मला वाटते की विकास व्हावा, पण आतापर्यंत आमच्या जिल्ह्यामध्ये, आमच्या परभणी शहरामध्येच मी जवळपास 2 वर्ष झालं राहतो, पण नुसती धूळ दिसत आहे इथं. की इथं विकास होतो पण तो दिसत नाही आहे कुठं. इथं ॲक्च्युअलमध्ये कामं पण नाही आहे, तर रोड तर रोड नाही आहे आणि जिल्ह्यामध्ये पण खूप सारा दुष्काळ आहे, शेतकरी आत्महत्या पण झाल्या आहेत. याबद्दल आमचे नेते आवाज उठवताना कधी दिसत नाही येत.
बरं, जे आता शिवसेना राष्ट्रवादीमध्ये जे फुटीचं कारण झालेलं आहे, या फुटीबद्दल तुझं काय मत आहे?
ही फुटी म्हणजे सांगायचं झालं तर ते सगळे सत्तेसाठी कुठं पण जातात इकडे तिकडं, आणि यांना म्हणजे असं झालं की हे सगळे यांना विकासाच्या नावावर जातात, पण हा विकास करायचाच विसरून जातात. ही सगळी फुटी जी झाली ही सगळी इलिगल आहे.
तुम्हाला काय वाटतं, जर यावेळेला जर शरद पवार आणि uddhav thackeray एका बाजूला आणि एका बाजूला हे उद्धव अजित पवार राष्ट्र भाजप आणि शिवसेना एकत्र आहे शिंदे गट, त्यातमध्ये स्ट्रॉंग कोण राहील असं तुम्हाला वाटतं?
स्ट्रॉंग तर काही असं सांगता येणार नाही, तर शिंदे गट राहू शकते असं वाटतं.
कशामुळे पण शिंदे गट राहू शकतं असं वाटतं तुम्हाला?
ते मराठा आरक्षणामुळे येऊ शकते.
तुमचं काय मत आहे सर त्याच्याबद्दल?
कशामध्ये?
या uddhav thackeray शरद पवार स्ट्रॉंग राहतील का
नाही, आता महाराष्ट्रामध्ये सध्या असणारी जी राजकीय परिस्थिती आहे याच्यावरून आता म्हणजे सध्याला आपल्याला कोणाला प्रेडिक्ट करता येणार नाही, कारण आपण बघितलं तर राष्ट्रवादीमध्ये सुद्धा दुफळी झालेली आहे आणि शिवसेनेमध्ये सुद्धा दुफळी झालेली आहे. आणि सोबतच पूर्ण आपण राष्ट्रीय लेवलला जर विचार केला, कारण विधानसभेच्या अगोदर लोकसभा येणार आहे, त्यामुळे इंडिया आघाडी वर्सेस NDA ही जी लढाई आहे याच्यामध्ये कुठंतरी मला NDA सरस ठरते असं वाटतं.
का?
तर इंडिया आघाडी तयार होऊन जवळपास एक महिन्याचा सुद्धा कालावधी झाला नसताना त्यामधले जे काही मित्रपक्ष आहेत इंडिया आघाडीमधले, मग नितीश कुमार असतील, आम आदमी पार्टी असेल, ममता बॅनर्जी असतील, या कुठंतरी त्यापासून दूर जाताना दिसत आहेत. आणि भविष्यामध्ये सीट शेअरिंगसाठी उत्तर प्रदेशमध्ये जे एक राजकीय पक्ष म्हणून ज्याचं अस्तित्व एक फार मोठं अस्तित्व आहे अखिलेश यादव, ते सुद्धा कुठंतरी सीट शेअरिंगच्या बाबतीत नाराज आहेत काँग्रेस म्हणजे इंडिया आघाडीच्या बाबतीत असं दिसतंय. आणि येणाऱ्या काळामध्ये ही आघाडी टिकणार नाही असं माझं वैयक्तिक मत.
कोणत्या मुद्द्यावर यावर्षीच्या लोकसभाच्या निवडणुका होतील?
लोकसभेची निवडणूक येणाऱ्या काळामध्ये विकासाच्या मुद्द्यावर होणार आहे. आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी सर्व निवडणुका ह्या विकासाच्या मुद्द्यावरच लढलेल्या आहेत आणि जनतेला सांगायची गरज नाही. आज मोदीच्या नेतृत्वामध्ये काय काय कामं झाले, रस्ते असो किंवा स्वच्छता असो किंवा घुसखोरी असो किंवा बॉम्बस्फोट होत होते पहिले, किंवा गरिबांना गॅस आम्ही पुरवलेले आहेत, 2 कोटीच्या वर गॅस पुरवलेले आहेत. मेक इन इंडियाच्या अंतर्गत पहिल्यांदा आपण शस्त्र साठा तयार करते आपण. आता पण आपण टिकल्याची डबी बाहेरून मागवत होतो. आज मोदी साहेबांच्या नेतृत्व महागाई मुद्दा कसा माहिती आहे का साहेब, महागाई आणि बेरोजगारी हे एक विरोधी लोकांनी एक मांडलेलं एक डोंगर आहे.
महागाईवर तुमचं काय मत?
असं काय कोणतीही गव्हर्नमेंट येऊ कशी साहेब, आज 80 करोड लोकांना मोदी साहेब सर्व रॅशनद्वारे किराणा मागच्या 4 वर्षापासून पुरवत आहे.
महागाई आहे झाली असं वाटत नाही का तुम्हाला?
आणि आज बी मला तरी वाटत नाही कोणत्या गोष्टीची महागाई झालेली आहे. तुम्ही झाली असेल तर तुम्ही समोर दाखवा ना लोकांना, ही महाग वाढलं, काय वाढलं, तेल ते त्याच आहे. पेट्रोल 84 रुपये 2014ला होतं, आज 95-99 रुपये आहे. तर 10-12 रुपये तर वाढणारच ना. त्या बदल्यामध्ये विकास किती झाला? आज कोणती वस्तू झाली ना सांगा ना. आज म्हणजे तुमच्या हर गावामध्ये पाईपलाईन सोबत रस्त्यासोबत कुठं दुर्लक्ष नाही. सगळ्या समाजाला घेऊन चालणारं नेतृत्व एक म्हणजे मोदीजी.
काय मत आहे?
सध्या मी त्याच्या बाबतीत जास्त काही बोलणार नाही, पेट्रोल दरवाढीबद्दल आणि त्याच्याबद्दल. पण इतरही खूप काही चांगल्या गोष्टी मोदीजींनी चांगल्या प्रकारे केलेल्या आहेत. महिलांच्या सबलीकरणासाठी उज्ज्वल गॅस योजना आहे. शक्तिवंदनमध्ये बचत गटांच्या माध्यमातून खूप महिलांना सहकार्य करायचं आणि त्यांना कसं उभं करायचं हा एक विषय आहे. आणि दुसरा म्हणायचं की लखपती दिदी, आता मोदीजींनी ठरवलेलं लखपती दिदी तर आहेच आहे, पण 10 कोटी महिलांना लखपती करण्याचं मानस त्यांनी धरलेलं आहे.
परभणीचे खासदार कोण आहेत?
संजय bandu jadhav.
त्यांच्याकडनं काय अपेक्षा आहेत? त्यांचा विकास काय केला त्यांनी परभणीचा?
त्यांनी विकास काय केला यावर सगळ्या परभणी जनतेला पण माहिती आहे. कसे लोक चाललेत हे पण सगळ्यांना माहिती आहे रस्त्याने. त्यावर आपण काय बोलावं हे माझ्यापेक्षा जनतेला खूप चांगलं माहिती आहे.
परभणीचे खासदार माननीय bandu jadhav आहेत आणि येत्या निवडणुकीमध्ये नागरिक म्हणून तरी एक संदिग्ध उत्तर असेल की नेमकं कोणतं बहुमताने या ठिकाणी राज्य शासन येणार आहे किंवा देशाचं शासन येणार आहे, हे सांगणं आमच्यासाठी फार अवघड झालेलं आहे.
नाही, कोणत्या मुद्द्यावर ही निवडणूक राहील तुमच्या?
या राजकीय अस्थिरता आणि जे काही हिंदुत्ववाद वगैरे या ठिकाणी सांगितला जातो, मला वाटत नाही की हे शासनासाठी एखाद
गॅस, पेट्रोल आणि बेरोजगारीवर काय मत आहे?
गॅस, पेट्रोल आणि बेरोजगारी ही तर वरचेवर वाढतच आहे. कुठल्याही शासनाचं याकडे एवढं दुर्लक्ष झालेलं आहे की त्यांना मंदिरे इतर गोष्टीवरच जास्त प्राधान्य आहे. शहरातल्या अनेक समस्या आहेत, रस्ते आहेत, वाहतूक व्यवस्था आहेत, या सगळ्या ज्या महत्त्वाच्या गोष्टीकडे दुर्लक्ष करून इतर मुद्द्यांवर हे शासन सध्या लक्ष देत आहे आणि याचा परिणाम नक्कीच निवडणुकावर होऊ शकते.
निवडणुकीच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर सर्वसामान्य नागरिक, विद्यार्थी यांच्यामध्ये संभ्रम वातावरण दिसत आहे. तर भाजप समर्थक मागील 9 वर्षात मोदींनी केलेल्या कामांचा व राम मंदिर उभारणीचा मुद्दा घेऊन चर्चा करताना दिसत आहेत. परंतु त्याचवेळी विरोधक महागाई, पेट्रोल, गॅस, बेरोजगारी हा मुद्दा घेऊन लक्ष करताना दिसत आहेत. ऐन निवडणुकीच्या वेळी मतदार कुणाला मतदान करेल हे पाहणे औचित्याचे ठरणार आहे. Mumbai तकसाठी दिलीप माने, परभणी.